मागे या, मागे शौकतलाल थोडं.
असं या ना, मागे या सगळे.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौक परिसरात आज दिनांक 12 डिसेंबर दुपारी 12 ते 1च्या दरम्यान या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार विजय भांबळे व त्याचे असंख्य कार्यकर्ते या परिसरात उपस्थित आहे. दरम्यान परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रातील अण्णाभाऊ साठे चौकामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचं आगमन होणार आहे. दरम्यान या ठिकाणी माजी आमदार विजय भांबळे देखील आहे, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
इकडे या ना, समोर या.
समोर, समोर.
असं या, साईडला या. साईडला या सगळे.
साईडला या ना. पीछे पीछे मागे या ना थोडं, तुम्ही मागे या ना, मागे या ना, मागे या. शौकतलाल थोडं.
असं या ना, मागे या सगळे.
ते लढे तुम्ही खूप कष्ट केले आणि खूप लोक तुमच्यावर राहिलेले आहेत, त्या लोकांना विसरू नका.
नाही नाही
खूप मतदार आपल्या बाजूनी, मतदार लोक.
नाही ताई, आज बी आम्ही लोकांचे काम करणं चालू आहे, काहीच विषय नाही.
आणि चांगला तगडा नेता आहे, निराश होऊ नका, लाईफ में होता है.
कुठेतरी ऍडजस्ट करा.
ते तुम्ही काळजी करू नका.
1,10,000.
ताई, नेमकं पराजय नेमकं जिंतूर सेलूमध्ये पराजयाचं काय कारण असू शकते?
लोकांना पण तेवढं मतदान.
मला तीन चार मुद्दे आहेत, कारण आता जो आम्ही अभ्यास करतोय त्याच्यात ज्या पद्धतीने लढाई झाली आहे किंवा वोटर्स लिस्टमध्ये अनेक प्रश्नचिन्ह आज येत आहेत, मतं वाढवण्यात आली अशी खबर येते, बऱ्याच गोष्टीचा आमचा डिटेल अनालिसिस मतदारसंघ वाईज चाललाय की काय झालं प्रत्येक मतदारसंघात.
स्थानिक स्वराज्य संस्था राऊत साहेबांनी सांगितलं की स्वबळावर लढणार आहे.
हो, बीजेपी आणि ते एकत्र होते तेव्हा पण वेगळेच लढायचे की.
हो.
मग आमच्यावर वेगळे लढले तर प्रॉब्लेम आणि त्यांच्यावर वेगळे लढले तर बरोबर. अरे असं कसं? बीजेपी आणि ते एका वेगळे लढायचे की नाही?
हो ना.
मग
नाही, आता सध्या महाआघाडीमध्ये होते ना ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
शिवसेना आणि बीजेपी जेव्हा एकत्र होती तेव्हा वेगळे लढायचे का एकत्र?
हो, ते पण वेगळे, हो. हो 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 ते
वेगळेच लढायचे, मग तेव्हा चालायचं ना आम्हाला नाही. आमचं म्हणणं आहे सगळ्या कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यात गैर काय?
बरोबर.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी पण वेगळेच लढायचे ना, आठवतं का तुम्हाला?
हो हो हो.
काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष सगळेच वेगळे लढायचे इलेक्शन. कार्यकर्त्यांना कसं संधी मिळणार हो? त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे.
खरं खरं.
काही गैर नाही.
Okay, thank you. Jintur शहरातील परभणी रोडवरील असलेल्या अण्णाभाऊ साठे चौकात नेमकीच या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सौ सुप्रिया सुळे यांचा नुकताच या ठिकाणी आगमन झालं. त्यांच्यासोबत या ठिकाणी प्रदेश युवक अध्यक्ष महबूब शेख तसेच महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे या मंडळी नेमकेच या ठिकाणी जिंतूर रोड परभणीकडे गेलेल्या आहे. दरम्यान परभणी येथे ज्यावेळेस संविधानाची विटंबना झाली त्यावेळेस परभणीमध्ये एका युवकाची, सोमनाथ नावाच्या युवकाचा मृत्यू झालेला होता. परभणी येथील ज्येष्ठ नेते वाकोडे या दोन कुटुंबियांची सात्विक भेट देण्यासाठी त्या निघून गेलेले आहे. त्यांना आपण ज्यावेळेस प्रश्न केला की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे खासदार संजय राऊत यांनी एक प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले की शिवसेना ही स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था लढविणार आहे. त्यावर त्यांनी उत्तर देताना सांगितले की यापूर्वी देखील आपण बघितलं की शिवसेना भाजप युती असताना देखील ते दोन्ही वेगवेगळ्या बाजूनेच लढलेले आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांना न्याय मिळावा यासाठी सर्वच पक्ष येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सर्वच राजकीय पक्ष हे स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघामध्ये भाजपची यावेळेस कडवी झुंज राहणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी विजय माणिकराव भांबळे, तर आता या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुरेश नागरे हे देखील त्यांचं पक्षाचा उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्था, मग त्यामध्ये नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, यांच्या माध्यमातून देणार का? तसेच दुसरा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, अजित पवार गटांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा मग या ठिकाणी इतर विविध अशा संघटना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपापले उमेदवारी दिले तर या ठिकाणी या निवडणुकीमध्ये बहुरंगी लढत दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि स्पष्ट बहुमत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणाला मिळतो याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. एप्रिल मे च्या दरम्यान या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता सर्वच पक्ष स्वबळाचा नारा देतो का याकडे आता सर्व नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.